रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर असं देवीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अंबाबाई किती छान मागू मी वरदान, या बाळाला लागले आई तुझे ध्यान. अंबाबाई किती छान मागू मी वरदान, या बाळाला लागले आई तुझे ध्यान. माहूर गडाची चढू पायरी, कीर्ती तुझी त्रैलोक्यावरी. माहूर गडाची चढू पायरी, कीर्ती तुझी त्रैलोक्यावरी. देवी ऋषी मुनी देती देवी तुला मान, देव ऋषी मुनी देती देवी तुला मान. या बाळाला लागले आई तुझे ध्यान, या बाळाला लागले आई तुझे ध्यान. माहूर गडावरी तू राहिली, सर्व भक्तांची तू सावली. माहूर गडावरी तू राहिली, सर्व भक्तांची तू सावली. अखंड घडो तुझी सेवा दे असे वरदान, अखंड घडो तुझी सेवा दे असे वरदान. या बाळाला लागले आई तुझे ध्यान, या बाळाला लागले आई तुझे ध्यान. नवरात्रीचा उत्सव भारी, येऊन बसलीस भक्तांच्या घरी. नवरात्रीचा उत्सव भारी, येऊन बसलीस भक्तांच्या घरी. कुलस्वामिनी माता वाटे आम्हा वरदान, कुलस्वामिनी माता वाटे आम्हा वरदान. या बाळाला लागले आई तुझे ध्यान, या बाळाला लागले आई तुझे ध्यान. नवस मी केला रेणुकाई, प्रसन्न झालीस अंबाबाई. नवस मी केला रेणुकाई, प्रसन्न झालीस अंबाबाई. आशिष घेऊन आली वाटे मनी समाधान, आशिष घेऊन आली वाटे मनी समाधान. या बाळाला लागले आई तुझे ध्यान, या बाळाला लागले आई तुझे ध्यान, या बाळाला लागले आई तुझे ध्यान, आई तुझे ध्यान. धन्यवाद.